नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे एलआयसी कॉलनी सावेडी येथे अहमदनगर जिल्हा वाचनालय संचलित मातोश्री यमुनाबाई देशमुख ग्रंथालय आणि प्राध्यापक आर जी कुलकर्णी सभागृह हो लोकार्पण सोहळ्यानिमित्त आमदार संग्राम जगताप यांचा सत्कार संपन्न जिल्हा वाचनालयाने समाजामध्ये वाचन संस्कृती रुजविण्याचे काम केले आमदार संग्राम जगताप शहरामध्ये सुरक्षित वातावरण निर्माण झाले असल्यामुळे विस्तारीकरणाला चालना मिळाली आहे सावेडी उपनगरामध्ये अहमदनगर जिल्हा वाचनालयाची दुसरी शाखा निर्माण व्हावी यासाठी मानपाच्या माध्यमातून सावेडी एल आय सी कॉलनी येथे मोठा भूखंड उपलब्ध करून दिला तसेच आमदार निधीतून संरक्षण भिंतीचे काम पूर्ण केले आहे या ठिकाणी भव्य दिव्य इमारत उभी राहिली या माध्यमातून वाचक वर्ग निर्माण होऊन युवकांमध्ये वाचनाची गोडी निर्माण होईल या माध्यमातून चांगले विचार पुढे येऊन लेखक कवी घडले जातील जिल्हा वाचनालयाच्या माध्यमातून समाजामध्ये वाचन संस्कृती रुजविण्याचे काम केले आहे प्राध्यापक शिरीष मोडक यांच्या माध्यमातून सुरू असलेले जिल्हा वाचनालयाचे काम कौतुकास्पद आहे असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले प्रोफेसर चौक परिसरातील अहमदनगर जिल्हा वाचनालय संचलित मातोश्री यमुनाबाई देशमुख ग्रंथालय आणि प्राध्यापक आर जी कुलकर्णी सभागृह लोकार्पण सोहळ्यानिमित्त आमदार संग्राम जगताप यांचा सत्कार संपन्न झाला यावेळी अध्यक्ष प्राध्यापक शिरीष मोडक सावेडी विभाग प्रमुख ज्योती कुलकर्णी राज्य शासन मराठी भाषा संवर्धन समिती सदस्य जयंत एलुलकर प्रसन्नप्रभा मोडक माजी नगरसेवक अजिंक्य बोरकर शिल्पा रसाळ अभिजित कुलकर्णी महेश देशमुख अंजली देशमुख राजू देशमुख राहुल तांबोळी मिलिंद कुलकर्णी आरती पटवर्धन सचिन जगताप आदी उपस्थित होते आज नगर जिल्हा वासालय यांच्या पुढाकारातनं या संस्थेचे सन्मान्य मोरखसर असतील ज्योती कुलकर्णी मॅडम असतील त्यांचे सर्व सहकारी मंडळी असतील यांच्या पाठपुराव्यातनं त्यांचा एक मानस होता की आता नगर शहर हे चारही बाजूने व्यापलेलं शहर झालेलं आहे एक सुरक्षित वातावरण निर्माण झाल्यामुळं एक लोकवस्ती सगळ्या चारही बाजूनी वाढत गेली आणि म्हणून वाढत्या लोकवस्तीचा विचार करता कुठेतरी जो वाचकवर्ग आहे तर याला एक प्रोत्साहन म्हणा किंवा जो वाचक वर्ग जो आवडीने वाचन करतो तर या जि जिल्हा वाचनाच्या माध्यमातून नवीन वास्तू ही आपल्या नगर जिल्ह्याच्या भूमीमध्ये विशेषतः नगर शहरामध्ये निर्माण झाली पाहिजे म्हणून त्यांनी नगरच्या विस्तारित भागामध्ये आज गंगाउद्यांच्या हा अगदी आक हाकेच्या अंतरावरती एक चांगली भव्य दव्य दिमागदार वास्तू ही आज आपल्याला उभा राहिलेली पाहायला मिळते आणि त्याच्यामध्ये खरंतर या सगळ्या प्रमुख मंडळी ज्याच्यामध्ये फार मोठं योगदान सर असतील कुलकर्णी मॅडम असतील यांचं एक मोठं योगदान त्यांची सर्व सहकारी टीम असेल की अगदी जागा निवडण्यापासून अनेक जागा त्यांनी पाहिल्या आणि महानगरपालिकेच्या माध्यमातून मोठी जागा तर त्यांनी आज निवडली अनेक भव्य दिव्य इमारत त्यांनी अगदी म्हणजे स्वतःचे पैसे या ठिकाणी कुटुंबाच्या सदस्यांकडून पैसे उपलब्ध केले अनेक मोठी वास्तू आज निर्माण केली आहे निश्चित याचा उपयोग आपल्या नगर जिल्ह्यातल्या वाचकवर्ग किंवा पुढची पिढी एक जी एक या क्षेत्रामध्ये जी पुढं आली पाहिजे तर ह्या सर्व पिढ्यांकरता पुढच्या पिढीकरता एक मोठी वास्तू त्यांनी निर्माण केली मला खात्री आहे की या नवीन वास्तूतून निश्चित चांगली विचारधारा या नगर जिल्ह्याच्या भूमीमध्ये निर्माण होईल त्यातनं अनेक लेखक अनेक कवी हे घडतील आज या वास्तूमध्ये खर तर निर्माण होत असताना या उद्घाटनाच्या कार्यक्रमाकरता अच्युतराव बोरबोले जे महाराष्ट्राच्या नकाशावरती एक मोठे लेखक म्हणून नाव आहेत त्यांनी देखील एक मोठं चांगलं व्याख्यान मार्गदर्शन नगर जिल्ह्याच्या विशेषतः नगर शहराच्या लोकांना करता केलेलं आहे त्याबद्दल त्यांचे देखील मला पूर्वक या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आज जिल्हा वाचनालयाच्या करता करता अनेक लोक जोडली गेले आहेत तर त्यांच्या माध्यमातून त्यांच्या प्रेरणानं या मोरक्षसरासीन कुलकर्णी मॅडम सिंग यांनी पुढाकार घेतला त्यांच्या सर्व या वाचनालयाच्या टीमने पुढाकार घेतला अनेक वास्तू आज या ठिकाणी पूर्ण झाली मनस्वी आनंद झाला नगरच्या वैभव देखील भर हे वास्तूमुळे पडलेले आहे त्याबद्दल या सर्व टीमचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आमच्या पिढीकरता त्यांनी एक चांगली वास्तू दिल्याबद्दल त्यांच्या अंतकरणापासून आभार वाचनालयाच्या सावडी विभागातल्या ग्रंथालयाचं आज गोडबोले यांच्या हस्ते अच्युत गोडबोलेंच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे आणि अहमदनगर शहरामध्ये एक अत्यंत देखणी अशी वास्तू या देशमुख ग्रंथालयाच्या निमित्तानं उभी राहिली आहे ज्योतिताई कुलकर्णी यांचा यामध्ये अतिशय मोठा सहभाग आहे संग्रामभया जगताप यांनी आम्हाला महानगरपालिकेतर्फे हा जो प्लॉट भूखंड देण्यात आला त्याच्यामध्ये त्यांचं अतिशय मोलाचं सहकार्य आम्हाला झालेलं आहे आणि त्यावेळेला त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की सर तुम्हाला जे हवं ते आम्ही देऊ तुम्ही काहीही काळजी करू नका आणि खरोखर त्याप्रमाणे त्यांनी नंतर कंपाऊंड वॉल आम्हाला करून दिली अजूनही आमच्या काही मागण्या त्यांच्याकडे आहेतच आणि त्या ते निश्चितपणे पूर्ण करतील याच्याबद्दल आम्हाला ते शंका नाही आमच्या शिल्पा रसाळ या ठिकाणी आहेत अजिंक्य बोरकर साहेबांचे आम्हाला वेळोवेळी सहकार्य लाभतं जयंत येलुलकर साहेब आहेत आमचे सर्व आमचे जे मित्रमंडळी आणि परिवार आहे या परिवाराच्या माध्यमातून नगर शहराला एक सुंदर असं वाचनालय आजपासून ओपन झालेलं आहे या वाचनालयाचा जास्तीत जास्त वाचकांनी लाभ घ्यावा नवनवीन सभासदत्व घ्यावीत अशी मी सर्वांना आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो प्रतिनिधी अझर सय्यद नगर न्यूज ट्वेंटी फोर अहमदनगर नगर, नगर न्यूज ट्वेंटी फोर ला सब्सक्राइब करा